नमस्कार. फायनली आपल्याला पाहायला मिळत आहे इंदू आणि अधोक्षज बोलत असताना तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात. मोठ्या बाई इंदूला ओरडूनच बोलतात, इंदू काय चाललंय तुझं? माझ्या अधोक्षजच्या फार फार जवळ जाण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझं जे काही स्वप्न असेल ना की तुला माझी सून व्हायचं आहे, तर ते स्वप्न उराशी बाळगणं बंद कर, कारण मी तुला माझी सून कधीच ॲक्सेप्ट करणार नाही. त्यावर अधोक्षज चिडतच बोलत असतो, आई काय बोलतेस तू हे? मी इंदूशिवाय जगू शकत नाही. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज कुठे काय बोलायचं, केव्हा बोलायचं हे अजूनही कळत नाही आहे का तुला? आई बोलत असताना तुला मध्ये बोलायची गरज नाही आहे. अजूनही तुला तुझं बरं वाईट कळत नाही. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही जे काही बोलत आहात मान्य आहे मला, पण लक्षात ठेवा तुम्ही या प्रकारे अधोक्षजशी बोलू शकत नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा, माझ्या मुलाबरोबर मी कसं बोलायचं आता हे तू मला शिकवणार? त्यावर मात्र आता थेट मोठ्या बाईंना असं बोलताना पाहून अधोक्षज लगेचच पुढे येतो. तो म्हणत असतो, आई तू आताच्या आता इंदूची माफी माग. आता मात्र अधोक्षजने असं म्हटल्यावर मोठ्या बाईंना एकच धक्का बसतो. मोठ्या बाई रागात अधोक्षजकडे पाहू लागतात. इंदू समोर असते आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, आई काय बोललो तुला मी? इंदूशी माफी माग. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, वेड लागले का तुला? या या कार्टीची माफी मागू मी? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई इंदूला असं बोललेलं मला अजिबात आवडणार नाहीये. तू माफी मागतेस की नाही फक्त मला तेवढं सांग. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज या कार्टीची माफी मागणार नाहीये मी. मी अशी काय चूक केली आहे? त्यावर मात्र आता मोठ्या बाईंना फायनली अधोक्षजला असं बोलावं लागतं, हे बघ एकच गोष्ट लक्षात ठेव, तू ज्याप्रमाणे वागतोयस ना हे तुझे बोल नाही आहेत, तर याच कार्टीने तुझे कान भरलेले आहेत. असं बोलून मोठ्या बाई थेट वाड्यात निघून जातात. त्यावर लगेचच आता अधोक्षजला समजवण्यासाठी इंदू पुढे आलेली असते आणि तेवढ्यात अधोक्षज म्हणत असतो, इंदू काही काळजी करू नकोस तू, तुला आई जे काही बोलली त्याचं वाईट वाटून घेऊ नकोस तू. ती आज तुला ॲक्सेप्ट करत नाहीये, पण कधी ना कधी तिला तुला ॲक्सेप्ट करावंच लागेल. तेवढ्यात आपण पाहतोय मागून आता पुढे पप्या आलेला असतो. पप्या म्हणत असतो, इंदू आताच्या आता चल लवकर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इंदू म्हणत असते, काय रे पप्या काय झालंय, कुणीकडे जायचंय आपल्याला?
त्यावर मात्र पप्या म्हणत असतो, अगं तू चल ना. असं म्हटल्यावर आता थेट इंदूला कळत नसतं की पप्या नेमकं असं का वागतोय. आणि अशातच आता थेट इंदू म्हणत असते, बरं चल. तेवढ्यात आपण पाहतोय आता अधोक्षजही म्हणत असतो, मी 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 सुद्धा येतो. आणि मग तोही आता या दोघांबरोबर तिथून चालता झालेला असतो. इकडे आपण पाहतोय गोपाळने पप्याला पाठवलेलं असतं आणि आता गोपाळ जिथे असतो तिथे पप्या, इंदू आणि अधोक्षज पोहोचलेले असतात. अधोक्षजच्या हातामध्ये एक वस्तू असते. ती वस्तू आता तो इंदूकडे देत म्हणत असतो, घे इंदू घे, आता मी कायमचं हे गाव सोडून चाललो आहे, तर ही वस्तू माझ्याकडे न ठेवता मी तुझ्याकडे ठेवणार आहे. निदान तुला जाणीव तरी होईल की तू माझ्याशी कशी वागली असते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता इंदू जरा शॉकच झालेली असते. पण अधोक्षजला मात्र यातलं काहीच कळालेलं नसतं. अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा अरे काय बोलतोयस तू हे, आणि इंदूशी असं का वागतोयस तू, झालंय काय तुला, आणि तू गाव सोडून का निघालायस? त्यावर मात्र आता गोपाळला अधोक्षजशी बोलायचंच नसतं, कारण गोपाळला थोडंफार शंका आलेली असते की इंदू आणि अधोक्षजचं काही ना काही सुरू आहे. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, दादा तू माझ्याशी बोलणार नाहीयेस का? तरीही गोपाळने अधोक्षजला इग्नोर केलेलं असतं. आणि नेमकं हेच आता इंदूने हेरलेलं असतं. इंदू म्हणत असते, हे बघ गोपाळ, तुझ्या मनात जे काही आहे ना तसलं काहीच नाही आहे, लक्षात ठेव. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली आता गोपाळने तिथल्या तिथे त्या तिघांना ठेवत चालता पाय काढलेला असतो. इकडे मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात, कारण स्वतःचाच मुलगा त्या कार्टीची माफी मागायला लावतोय हे त्यांना अजिबात पटलेलं नसतं. आता तिथे विंजे सरकार आलेले असतात. ते म्हणत असतात, काय हो सासूबाई, अहो अशा का बसलात तुम्ही, आणि तुम्ही टेन्शन घेतलंय की काय? अहो आपल्या अधोक्षज महाराजांचं लग्न होणार, तुमच्याच पसंतीच्या मुलीशी होणार. अहो झालंय ना तसं बोलणं, मग कशाला काळजी करताय तुम्ही? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो ते टेन्शन घेत नाहीये मी, अहो ही कार्टी मध्ये मध्ये करते ना, त्या कार्टीने माझ्या मुलाचं कान भरलंय, त्याचं काय करायचं? त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, अहो पाठराखीनबाईबद्दल बोलताय का तुम्ही? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो तुमच्या पाठराखीनबाईबद्दलच बोलते मी, ती जरा अतिअतिच करायला लागली आहे आणि आज तर अधोक्षजने मला तिची माफी मागायला लावली. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता विंजे सरकारांना एकच धक्का बसलेला असतो. त्यांना नेमकं कळत नसतं की आता काय बोलावं. आणि अशातच आपण पाहतोय थेट मोठ्या बाईंना आता विंजे सरकार म्हणत असतात, मी काय म्हणतो तसं करा बघा. आणि अशातच आता सांकेतिक भाषेमध्ये विंजे सरकारांनी मोठ्या बाईंना काहीतरी सांगायला सुरुवात केलेली असते. मोठ्या बाई म्हणत असतात, काय सांगताय तुम्ही हे हे कितपत योग्य आहे असं वागणं? त्यावर आता विंजे सरकार म्हणत असतात, ट्राय तर करून बघा, मला तर वाटतंय आपण असंच काहीतरी केलं पाहिजे. असं बोलून आता थेट सगळ्यांसमोर का होईना पण मोठ्या बाई आता इंदूच्या विरोधात काहीतरी कारवाई करणारच असतात. इकडे आपण पाहतोय आता अधोक्षज इंदूचा हात धरतो आणि म्हणत असतो, इंदू तुला काळजी करायची गरज नाहीये, मी आहे तुझ्याबरोबर. त्यावर लगेचच आता इंदूने आपला हात धरलेला आहे आणि इंदू रडत आहे हे अधोक्षजला वेगळंच भारी वाटत असतं. अधोक्षजला लगेचच आता इंदू म्हणत असते, अधोक्षज गोपाळ तर गेला पण तू तर आहेस ना माझ्याबरोबर. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो तू काही काळजी करू नको, अगदी श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी तुझ्याबरोबर आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इंदूला भलतंच वेगळं वाटलेलं असतं. आणि अशातच आता तिथे असलेला पप्या एकदम शॉक झालेला असतो की नेमकं या अधोक्षजचं म्हणणं तरी काय आहे. आणि लगेचच आता तिथे आलेली मोठी बाई म्हणत असते, अधोक्षज इंदूचा हात सोड. त्यावर मात्र आता मोठ्या बाईंना पाहून लगेचच अधोक्षज थोडा घाबरलेला असतो, तो लगेचच इंदूचा हात सोडतो. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना अधोक्षज म्हणत असतो, आई तू इथे काय करत आहे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आजपासून तू या कार्टीबरोबर कुठेही फिरायचं नाही, चल आत्ताच्या आत्ता घरी चल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काय चालवले तुम्ही, प्रत्येक वेळेला तुम्ही मला काही ना काही नाव ठेवत असता, अहो का असं करता तुम्ही? तुमच्या मुलाला माझ्याकडून काही प्रॉब्लेम नाही आहे आणि तुम्हाला का असं वाटतं की मी तुमच्या मुलाचे कान भरते म्हणून? आणि तेवढ्यात आता मागून आलेल्या एका व्यक्तीने थेट मोठ्या बाईंना असं म्हटलेलं असतं, का हो मोठ्या बाई तुम्हीच ना? आणि अशातच आता मोठ्या बाई वळतात आणि म्हणतात, हो मीच. आणि लगेचच आता त्या व्यक्तीने काहीतरी हातात पिशवी दिल्यावर तो तिथून निघून गेलेला असतो. त्यावर मात्र आता त्या पिशवीत काय आहे हे तर खूप मोठं गूढ आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.